सावधान. स्वस्ति श्री गणनायक.
काल मंडळीनु मी बोललेले की दसऱ्याचो जो पुढचो विलॉग आहा तो मी उद्या टाकतलो. ह्योच तो विलॉग आहा देवांची लग्ना आणि सोना लुटो ह्या सगळा ह्या विलॉगमध्ये असा. तर मंडळीनो, अशा प्रकारे आमच्याकडे दसरोत्सव साजरो केलो जाता. झाडाची पाना म्हणजे सोना आणि ता लुटल्यानंतर आम्ही प्रत्येक व्यक्तीक, मित्रांका, सगळ्यांका आता सोना आम्ही दितो एक एक पान. त्याच्यानंतर तो सुद्धा समोरचो व्यक्ती सुद्धा आमका दिता. त्यानंतर आम्ही जातो देवळात. प्रत्येक देवळात फिरान झाल्यानंतर प्रत्येक देवाक आम्ही त्या सोना म्हणान घालतो. नंतर देव सगळे एकत्र येतात म्हणजे खांब. त्यानंतर त्यांका सुद्धा आम्ही एक एक सोन्याचा पान देतो, त्यांच्या ते सुद्धा आमका दितात. आणि अशा प्रकारे दसरोत्सव एकदम आनंदात आम्ही साजरो करतो. त्यानंतर आम्ही प्रसादी वगैरे घेतली आणि नंतर आई, मी आणि सगळेजण, बाबा वगैरे सगळेजण आम्ही लोक घराक. ते आधी सुद्धा मी काय काय व्हिडिओ क्लिप घेऊन ठेवलेले आहे, ते सुद्धा लगेचच तुमका दाखवते मंडळीनो. मस्त मला 24 कॅरेट दिले आहेत.
24 कॅरेट.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
दुकानात माझा
Dasara च्या खूप खूप शुभेच्छा वा.
तुका कोण
असंच आमका सपोर्ट करीत राव कायम.
हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी गणेश
दरवर्षाप्रमाणे यंदा सुद्धा इंद्रधनुष्य इलो मंडळीनो.
अपलोडिंगचो भरपूर प्रॉब्लेम होतो आणि त्यासाठी आम्ही आता घेतला घरात वायफाय. आता वायफाय थोड्या वेळातच चालू जातला आणि आम्ही सगळे खुश जातलो, कारण आपलो लॅपटॉप बरेच दिवस झाले बंद हा, त्याच्यावरती काय काम करूक गावना नाही, कारण मोबाईलाचा नेट पूर्ण नाही. आणि काही सर आता वायफाय वाले इले हत, केबल बिबल ओढून गेले आणि थोड्या वेळातच आता चालू होतात आपला वायफाय. काय?
काय
ह्या काय लॅपटॉप कसो?
त्याच्या शेगडी काय?
शेगडी ही कशी दिसता?
अरे वायफाय जाता, त्याच्या शेगड्या वेगळं नसतं.
हेतूच ना.
ह्या सगळा इलेक्ट्रिक हा.
लाईट.
समजलं तुका? ते शेगडच दिसतं, गॅस आणि शेगडीच दिसता. <laughs> तरी बरा कुकर म्हणाल ना.
ना, शेगडी घे, ती घेवली ते इले ना सगळे 2000 3000.
ती शेगडी घेतोय सोमतीत.
शेगडी एक घेऊन ये.
अगं तुझ्या आमच्या वायफाय करतो आपला हळूहळू.
पोरगी गाडी गावाने.
तुमच्यासारखे वायफाय घेतला.
काय घेतला हो.
का या का?
केबल घेतला.
घेतला.
हो, असला मा तुमच्याकडे?
सांगतो मग आता तुला.
आता जोडते.
असलो अँटिनो हा मा तुमच्याकडे? जिलान घेतलो मा, तसलो घेतलो आम्ही.
तसला.
अगे तुझ्या किराणात केला कॉन्ट्रॅक्ट.
वायफाय.
आम्ही घेतलाय ह्याच्या. मग तो कोण?
टीव्ही दिसता मा त्याच्यावर.
टीव्ही सगळा जमता मा टीव्ही. होय मा.
युट्यूब.
आमका काय येणार ना, ते काय म्हणतो आम्ही आपला युट्यूब आहे म्हणतो.
युट्यूब.
युट्यूब.
म्हण.
युट्यूब, आता युट्यूबच दिसतो ना.
युट्यूब.
ए राजा.
युट्यूबा.
युट्यूबा हा.
ते युट्यूबा म्हण ना.
बाबा उठलं का युट्यूबार युट्यूब कोणते कुठं बघते ना.
होयच बसलंय ग मग रे. आता भात कापू लागला काय?
मी इलाय होते.
ना, कुठं कुठं?
हा? खडे.
असलंच म्हटले यार.
वायफायची पण पूजा करतोय.
हो.
हा.
वायफाय लक्ष्मी दिलं मरे घरात.
फुल घ्या मगाशी घातलेलं.
हो.
आता वायफायची पण पूजा.
हो.
बरा.
नाही, सगळ्याची कसली वस्तू इली ना.
चल, पुरे पुरे या पिंजर पिंजर भुतूत जायत.
ना.
मंडळीनो, वायफाय घेतल्या घेतल्या पहिल्यांदा आम्ही यूट्यूब कनेक्ट केलो आणि आई आणि बघूक लागली यूट्यूबवरती आपले व्हिडिओ स्वतःचे. बाबा पण बघू लागलो.
बॉडी बॉडी
आता असं लोक
जयगो सुद्धा सर एन्जॉय करता हा वायफाय.
रात्री शेट पडणार हो बरोबर thank you हा.
खूप टाइम लावल्या.
तर म्हणजे नो आम्ही आता इलो सूप पिवच्या आटी सगळ्या घराकडे वायफाय बिफाय कनेक्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही जरा दमलेलो, म्हटलं जरा सूप पिऊया गरम गरम. तर प्रभातच्या हातचा गरम गरम मस्तपैकी सूप पितो आता.
तुमच्या ह्याच्यात त्या टायमात 6 तास बसतो.
आता ह्याच्यात नाही ना, ते बसतो, होय बसतो. फक्त आमचा विषय कसा माहिती आता सायगो विकी आणि ह्याच्या पडल्याबरोबर जो अमलो मोरजकार हा, तो तिघ जण चलत जातले म्हणतो. बाकी आम्ही सगळे रोपवेवाले आहो.
ते तीग जाण जातले, ती चौथो जाता त्यांचा.
ए पण 700 रुपये जास्ती देऊ हे का रोपवे तिकीट आहे 700 रुपये.
हो, रोपवेचे 700 रुपये फक्त.
आता पण आहे. परत सागरे येऊन घराकडे रवा 4 दिवस तुका
जाऊन येऊ तो हा 10,000 पाहिजे.
10,000 पाय चढतले मा.
निघत येऊ बुडलो ते विचार कर.
ना, आमचं तसं विषय काय नाही.
मग चढा शकते तू.
पण काय ती चलत जाते का?
आता हैसर विचार करून काय करतो?
नाही, तिकीट काढू आहे त्यांका.
कसं विषय ना.
अर्धा चढूया काय पहिलो? अर्धा चढूया पहिले.
हयसर तिकीट हा ऑनलाईन हा बुकिंग हा.
आणि चढाचा विषय सांगते, स्टॅमिनाचा विषय त्यातल्या ऐकलं सांगते ना कमेला.
तर मंडळीनो आम्ही सगळ्या मित्रांनी मिळान ज्योतिर्लिंगांका जावचो प्लॅनिंग केलो हा. कोण पायऱ्यान जावक बघतं तर कोण रोपवेन जावक बघतात वरती. काय तर नक्की ठरतला, तोपर्यंत आमचे बघित रहा डेली व्लॉग्स. धन्यवाद.